अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी संसदेत इंग्रजीमध्ये खासदारकीची शपथ घेतली आणि त्यानंतर अहमदनगर शहरातील बुरुडगाव परिसरात खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयासमोर खासदार निलेश लंके यांच्या समर्थकांनी एकच जल्लोष केला अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांनी दिल्लीत संसदेत खासदार पदाची शपथ इंग्रजीमध्ये घेतली या निमित्त अहमदनगर शहरातील बुरुडगाव रोड येथील खासदार निलेश लंके यांच्या कार्यालयासमोर लंके समर्थकांच्या वतीने लाईव्ह लावून शपथविधी सोहळा लावण्यात आला तसेच शपथविधी झाल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत पेढे वाटून आनंद उत्सव जल्लोषात साजरा केला यावेळी माजी महापौर भगवानराव फुलसौंदर अमोल कांबळे प्रवीण वारुळे गणेश रोडे सचिन कराळे सागर जपकर शिवाजी कराळे संजित निकम रवी धनवटे सौरभ सुंबे सुरेश कसाब अक्षय शिंदे गणेश तोडमल निलेश लंके प्रतिष्ठान सर्व कार्यकर्ते उपस्थित होते खरं म्हणजे आज नगर जिल्ह्यासाठी नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आनंदाचा दिवस एक पारे सारख्या हांग्यासारख्या एका छोट्या गावात एका शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन एक, एक साधा कामगार थे, लोकस ते लोकसभेचा खासदार एवढं मोठं पादाक्रांत केले आमच्या निलेशराव ज्ञानदेवराव लंके यांनी खरं म्हणजे ही निवडणूक ते जिंकतील असा सर्वसामान्य माणसाला प्रश्न पडला होता परंतु जनता ही जनार्दन आहे बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेमध्ये लोकांच्या मताची ताकद काय असती ही निलेश रावांनी आज खऱ्या अर्थाने दाखवून दिलेली आहे आणि एक सामान्य माणूस आज देशाच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसला हा आमच्या नगरकारांचा सगळ्यात मोठा अभिमान आहे आणि त्यांनी विशेष करून ही शपथ सुद्धा आज इंग्रजीमध्ये घेतलेली आहे साहेब काय हे आज त्यांनी दाखवून दिलं आज निवडणुकीच्या राजकारणामध्ये त्यांच्यावर काय टीका आहे हे आपण सगळ्यांनी पाहिलेले परंतु पंचायत टीकेला उत्तर न देता प्रत्येकाच्या प्रश्नाला आपल्या कामातून त्यांनी आपलं केलं आणि हा विजय मिळवलेला आहे हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विषय आहे असं आम्ही मानतो खरं म्हणजे साहेब हे मूळचे शिवसैनिक होते आणि एक शिवसैनिक आज तिथं पोहोचला त्याचा आम्हाला अभिमान आहे प्रतिनिधी अनिकेत गौडी न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर